जिंकलायस मर्दा. स्वप्नील भावा, संपूर्ण कोल्हापूर वासियांचं नाव संपूर्ण जगभरात केलं असं कोल्हापूर वासियांकडून आपल्याला ऐकायला मिळत आहे सध्या. कारण संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे कोल्हापूरचा स्वप्नील कुसाळे यांनी तब्बल बहात्तर वर्षानंतर आपल्या भारताला इंडिव्हिज्युअल खेळामध्ये ब्रॉन्झ पदक हे जिंकून दिलेलं आहे. खाशाबा जाधव म्हणजे जे कोल्हापूरचे कुस्तीपटू होते, त्यांनी एकोणीसशे बावन्न साली हे मेडल जे आहे ते जिंकलेलं. त्यानंतर हा बहात्तर वर्षाचा वनवास आपल्या कोल्हापूरच्याच स्वप्नील कुसाळे यांनी संपवलेला आहे आणि संपूर्ण भारताचं नाव रोशन केलेलं आहे असंच म्हणावं लागेल. नमस्कार, मी पुष्कराज जाधव, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर जाणून घेऊया स्वप्नील कुसाळे पदक मिळवण्याआधीचा प्रवास कशा पद्धतीने राहिलाय तो आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळे यांनी पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेत इतिहास रचला आहे. स्वप्नील कुसाळे यांनी पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेत भारताला तिसरं पदक मिळवून दिलेलं आहे. स्वप्नीलने ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये एक ऑगस्ट रोजी चमकदार कामगिरी करत कांस्य पदक मिळवलेलं आहे. भारतासाठी स्वप्नीलने या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये पदक जिंकणारा एकमेव खेळाडू आहे. स्वप्नीलने हा विजयानंतर कोल्हापुरातल्या त्याच्या राहत्या घरी एकच जल्लोष पाहायला मिळत आहे. संपूर्ण कोल्हापूरमध्ये पेढे वाटले जात आहेत. स्वप्नील भारताला ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक मिळवून देणारा खाशाबा जाधव यांच्यानंतरचा पहिलाच खेळाडू ठरला आहे. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात एकूण थ्री प्रकारे शूटिंग केली जाते. उभं राहून, गुडघ्यावर बसून आणि पोटावर झोपून अशा पद्धतीने शूटिंग ही केली जाते. स्वप्नीलने या प्रकारात चमकदार कामगिरी करत आधी कांस्य पदक निश्चित केले. त्यामुळे स्वप्नीलला रौप्य पदकाची संधी होती. मात्र रौप्य पदकाने अवघ्या काही पॉइंट्सने हुलकावणी दिली. मात्र त्यानंतरही स्वप्नीलच्या विजयाचा जल्लोष कोल्हापूर ते पॅरिस असा पाहायला मिळत आहे. कुस्तीपटू खाशाबा जाधव हे भारताला ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पदक जिंकून मिळवून देणारे महाराष्ट्रातील पहिले खेळाडू ठरले होते. त्यांनी एकोणीसशे बावन्न साली ही कामगिरी केली होती. मात्र त्यानंतर बहात्तर वर्षामध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंना भारतासाठी पदक मिळवून देण्यास अपयश आलं होतं. अनेक वेळा पदकाने हुलकावणी दिली होती. मात्र अखेर स्वप्नीलने महाराष्ट्राची पदकाची तब्बल सात दशक ही प्रतीक्षा होती ती संपवलेली आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही खेळाडू जे आहेत ते कोल्हापूरचे असून ऑलिम्पिक मधील या योगाची चर्चा सध्या सुरू आहे. कुसाळे हा कोल्हापूरमधील करवीर तालुक्यातील कांबळवाडी येथील रहिवासी असून तो शेतकरी कुटुंबातील आहे. स्वप्नीलने दोन हजार नऊ मध्ये शूटिंगला सुरुवात केली.
त्याच्या वडिलांनी त्याला महाराष्ट्राच्या प्राथमिक क्रीडा प्रबोधिनीमध्ये दाखल केले आणि वर्षभरानंतर स्वप्नीलने नेमबाजीला आपले करिअर म्हणून निवडले. शूटिंगमध्ये झोकून दिल्यानंतर स्वप्नीलने मागे वळून पाहिले नाही आणि दोन हजार तेरा मध्येच त्याला लक्ष स्पोर्ट्स कडून स्पॉन्सरशिप मिळाली आणि त्याचा सर्व जो अकॅडमीचा खर्च होता किंवा त्याचा जो खेळाचा खर्च होता तो लक्ष स्पोर्ट्स मधून त्याला स्पॉन्सरशिप मिळाले म्हणून त्याला भरपूर फायदा झाला. ऑलिम्पिक स्पर्धेत पन्नास मीटर थ्री पोझिशन प्रकारामध्ये अंतिम फेरी गाठणाऱ्या कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळे एखाद्या नेमबाजाला नाही तर भारताच्या माजी क्रिकेटपटू कर्णधार महेंद्रसिंग धोनीला आपला आदर्श मानतो. धोनीच्या मैदानातील शांत आणि संयमी स्वभाव शैलीचा आपल्यावर कमालीचा प्रभाव असल्याचे स्वप्नीलने पात्रता फेरीच्या कामगिरीनंतर सांगितले. योगायोग म्हणजे स्वप्नील धोनीप्रमाणेच रेल्वे तिकीट तपासणीय म्हणून नोकरी करतो. स्वप्नील हा या विजयानंतर म्हणाला, रेंजवर शांत आणि संयमी त्याला राहायला आवडते. तो जास्त फारसा बोलत नाही. अचूक नेमबाजी मध्ये आणि शांत आणि संयम या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत असं स्वप्नील म्हणाला. त्यामुळेच तो धोनीचा प्रचंड चाहता आहे. क्रिकेटच्या मैदानावर सामना सुरू असताना कितीही मोठे दडपण आले तर धोनीचा संयम हा कधी सुटलेला पाहिला नाही. त्याला सुद्धा असे राहणे आवडते असे स्वप्नील म्हणाला. नातवाने ऑलिम्पिक पदक जिंकल्यानंतर स्वप्नीलच्या आजीचा आनंदाला पारावार उरलेला नाही. आजीचे डोळे आनंद अश्रूंनी भरलेले होते. एबीपी माझाशी बोलताना आजी म्हणाले, लय चांगलं झालं, माया नातवानं करून दाखवलं. माझा नातू लय मोठा झाला. आमचा आशीर्वाद तुमच्या त्याच्या पाठीशी आहे. लहानाचा मोठा झालाय, लहानपणापासून बाहेर गेलाय, लय चांगलं झालं. पुढे बोलताना स्वप्नील आल्यानंतर त्याचं कौतुक कसं करणार आजीला विचारल्यानंतर त्याचे मुके घेऊन त्याचं कौतुक करणार असल्याचे आजीने सांगितले. कुसाळे हा सहा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जन्मला. स्वप्नीलने पॅरिसच्या धर्तीवर चमक दाखवलेली आहे. स्वप्नीलच्या ऑलिम्पिक पर्यंतचा प्रवास खूप रंजक आहे. अभिनव बिंद्राला दोन हजार आठच्याच ऑलिम्पिकमध्ये खेळताना पाहण्यासाठी स्वप्नीलने बारावीच्या परीक्षेकडे कानाडोळा केला होता. दोन हजार नऊ मध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी त्याच्या वडिलांनी स्वप्नीलला महाराष्ट्र सरकारच्या क्रीडा प्रबोधिनी योजनेमध्ये दाखल केले. तिथूनच त्याच्या क्रीडा क्षेत्रातील प्रवासाला सुरुवात झाली. स्वप्नीलने दोन हजार बारा मध्ये त्याच्याच आंतरराष्ट्रीय शूटिंग करिअरला सुरुवात केली. त्याचे वडील आणि भाऊ दोघेही शिक्षक आहेत आणि त्याची आई कांबळवाडी गावची सरपंच आहे. नववीत असताना त्याला सायकलिंग किंवा रायफल यापैकी एक करिअर म्हणून चूज करायची मुभा ही वडिलांनी दिली होती. परंतु त्याने म्हणजे स्वप्नीलने रायफल हातात घेतली. पहिल्यांदा त्याने रायफल दिली त्यावेळेस त्याने दहा पैकी नऊ शॉट्स अचूक मारले. तेव्हा त्याला बंदूक ही माहीत नव्हती असे त्याचे वडील सांगतात. शिवाय पिस्तूल हा खर्चिक खेळ आहे. त्याचे दडपण वडिलांनी कधीही स्वप्नीलवर येऊन दिले नाही. ते सांगतात, दोन हजार बारा मध्ये त्यांनी त्यांनी जर्मनीतल्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पहिल्यांदा निवड झाली तेव्हा त्यांनी दीड लाखाचे कर्ज घेऊन स्वप्नीलला त्या स्पर्धेसाठी पाठवलं होतं. त्या स्पर्धेमध्ये त्याला चांगली कामगिरी करता आली नाही, पण त्याने पुन्हा कसून सराव केला आणि दोन हजार पंधरा मध्ये फक्त अठरा वय असताना केरळमध्ये खुल्या गटामध्ये रौप्य पदक जिंकले. दरम्यान यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये स्वप्नीलने बावीस ऑक्टोबर रोजी इजिप्तमधील कैरो येथे झालेल्या जागतिक चॅम्पियनशिपमध्ये चौथ्या स्थानासह पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल तीन पोझिशन स्पर्धेमध्ये ऑलिम्पिक कोटा बर्थ जिंकला होता. दोन हजार तेवीस मध्ये चीनमधील आशियाई क्रीडा स्पर्धा, दोन हजार बावीस मधील बाकू येथील विश्वचषक आणि दोन हजार एकवीस मधील नवी दिल्ली येथे नेमबाजी मध्ये स्वप्नील हा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला होता. याशिवाय त्याने दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये विविध नेमबाजी स्पर्धेमध्ये रौप्य आणि कांस्य पदक जिंकली आहेत. तर मित्रांनो, स्वप्नील बाबत संपूर्ण त्याचा आतापर्यंतचा मध्ये पदक जिंकण्याआधीचा खडतर प्रवास जो होता तो आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. तरी Changbhal News चॅनल तर्फे स्वप्नीलचं अभिनंदन आणि असंच त्याने संपूर्ण कोल्हापूर वासियांचं नाव जगभरात करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.